CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भीम जयंती महोत्सव 2025 वाळूज महानगर महाराष्ट्र कामगार विकास ऑटो रिक्षा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब, कामगार नेते रामकिसन शेळके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दरवर्षीप्रमाणे भीम जयंती महोत्सव निमित्त भव्य रिक्षा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संघटनेचे कामगार नेते रामकिसन शेळके पाटील यांच्या हस्ते रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी संघटनेचे राज्य प्रभारी उपाध्यक्ष शिवशंकर सगट साहेब, कामगार प्रतिनिधी अभिजित देशपांडे, योगेश बचाटे, बागला ग्रुप हे उपस्थित होते. तसेच रॅलीची सुरुवात महाराणा प्रताप चौक ते गणपती मंदिर, गोरखवाग चौक, आम्रपाली बुद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कामगार नेते रामकिसन शेळके पाटील यांच्या हस्ते मानवंदना देण्यात आली. यानंतर पुढे आंबेडकर चौक ते रांजणगाव फाटा छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करत संत सेवालाल महाराज यांना पुष्पहार अर्पण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना, एकतानगर कृष्णानगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मानवंदना, जोगेश्वरी येथे बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना. यावेळी दीपक बंडे, पंचायत समिती सदस्य गंगापूर, विलास सौदागर भाऊ, सौदागर एंटरप्राइजेस व ग्रामपंचायत सदस्य पनाडताई, तसेच संघटनेचे जिल्हा प्रमुख आडे सरकार यांच्या हस्ते जोगेश्वरी येथे बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. इटवागाव येथे ग्रामविकास अधिकारी व सरपंच कैलास शिनगारे, उपसरपंच अण्णा गांगुर्डे, कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष योगेश गांगुर्डे पाटील, समाजसेवक विशाल पाटील, सुनील गायकवाड, सुनील खंडेराव, आनंद महापुरे, सचिन महापुरे, रोहित जाधव पाटील व उपस्थित अनुयायी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती रॅलीचा नियोजन महाराष्ट्र कामगार विकास ऑटोरिक्षा संघटनेचे जिल्हा प्रमुख बालाजी आडे सरकार व सहकारी, वाळूज महानगर प्रमुख विनोद धांडे, उपप्रमुख भीमदेव राठोड, वाळूज सचिव युसुफ शहा, संघटक सुजित चव्हाण, गणेश गिरी, संतोष गव्हाणे, हुसेन पठाण साजापूर, किरण सूर्य, विकास बगाटे व शेकडो रिक्षा चालक मालक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. रॅलीला सुरुवात ते शेवटपर्यंत कुठेही गालबोट न लावता शांततेत पार पडली. तसेच वाळूज MIDC police निरीक्षक व पोलीस प्रशासनाचे खूप खूप आभार. तसेच इटवा गावात रॅलीची सांगता झाली. जिल्हा प्रमुख आडे सरकार यांच्यातर्फे सर्व रिक्षा चालक मालकांनी रॅलीमध्ये सहभाग घेऊन सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार.
CT India News करिता प्रतिनिधी राजेश केंद्रे, वाजूळ MIDC, Chhatrapati Sambhajinagar.
हा होता जो मानवाला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला असेल तर ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कायद्यानं. पहिले कायदा मंत्री, पहिले कामगार मंत्री भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांसाठी, कामगार म्हणजे रिक्षा चालक असो किंवा कंपनीमध्ये काम करणारे असो, बिगारी काम करणारे असो, घरकाम करणारे असो, हे सर्व जी संस्था आहे हे कामगारमध्ये मोड. आणि म्हणून आज मोठ्या थाटामाटात आपण रॅली काढतोय. नसता या रॅलीचं आणि आपल्या अधिकाराचं परमिशन आपल्याला आज मिळालं नसतं. याचे सर्व उपकार सर्व देशावरती आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. आणि म्हणून गेल्या एक वर्षापूर्वी ॲटो रिक्षा चालक मालक संघटनेची जिल्हा प्रमुख आडे सरकार यांनी मोठ्या प्रयत्नानं या संघटनेची स्थापना केली, सर्व करताय. या ठिकाणी आपण एक चांगली कमिटी सुद्धा दिलेली आहे. ती कमिटी जोरानं काम करते. त्यानंतर आपण मला वाटतं साजापूर परिसरामध्ये सुद्धा रिक्षा ऑटो संघटनेचे सभासद केले, त्या ठिकाणी ते काम करताय. त्यांचा जो प्रश्न होता स्टँडचा, जवळपास तो पण संपुष्टात आलेला आहे. त्याचंही उद्घाटन आपल्याला लवकरच करायचं आहे. वया शिक्षा पॉईंटवर सुद्धा आपल्याला रिक्षा पॉईंट द्यायचा आहे. चौका चौकामध्ये आपण महाराष्ट्र कामगार विकास संघटनेच्या वतीनं त्याची स्थापना करणार आहे लवकरच. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त मिळालं पाहिजे. जो काय त्रास या परिसरामध्ये होत असेल रिक्षा चालकांना, पोलिसाकडून असेल किंवा इतर लोकांकडून असेल, गुंडाकडून असेल, तो सर्व हाणून पाडण्याची ताकद महाराष्ट्र कामगार विकास संघटनेमध्ये आहे. म्हणून घाबरायची गरज नाही मित्रांनो. फक्त आपण आपलं काम चांगल्या पद्धतीनं, चोख पद्धतीनं आपण आपलं काम केलं पाहिजे. कोणालाही आपल्याकडून त्रास झाला नाही पाहिजे. जर विनाकारण जर कोणी आपल्याला त्रास देतो तर आपण त्याला सोडणार नाही, मग तो कोणीही असो. आणि म्हणून या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं, सर्वांनी एकजुटीनं आजपासून असा आपण निश्चय करू की आपण सर्व एकजुटीनं एकामेकांना सहकार्य करू आणि या संघटनेचा आपल्याला भरभराट कशी करता येईल, सर्वांना न्याय मिळवून कसा देता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र कामगार विकास ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून महारॅलीचं आयोजन करण्यात आले आहे. आजचा दिवस खऱ्या अर्थानं.